आज आपण जारकरवाडी या ठिकाणी आहोत. महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्त निकम यांची प्रचार सभा आता नुकतीच संपलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची आंबेगावमध्ये सभा पार पडली आणि त्याच्यानंतर आंबेगावच्या वातावरणात एक मोठा बदल झाल्याचं जाणवतंय आणि सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलाय. आपल्या समेत देवदत्त निकम साहेब आहेत. काय सांगाल, पवार साहेबांची सभा झाली आणि तुमच्या तुम्हाला जो प्रतिसाद होता त्याच्यापेक्षा आणखी प्रतिसाद वाढू लागलाय, हे कशामुळे घडले?
की आदरणीय पवार साहेब हे ज्या दिवशी मंचरला आले त्यावेळी या अगोदर देखील कोल्हे साहेबांच्या निवडणुकीच्या अगोदर पवार साहेब एकदा येऊन गेले होते आणि त्यावेळी त्यांनी देखील भूमिका मांडली होती निष्ठेच्या संदर्भामध्ये. परंतु गेले काही दिवस एक संभ्रमाचं वातावरण समोरच्या बाजूने पवार साहेबांच्या बाबत केलं जात होतं की पवार साहेब आणि आमचे संबंध खूप चांगले आहेत, पवार साहेब आमच्यावर बोलणार नाहीत. परंतु मंचरला ज्यावेळी पवार साहेबांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, एक खूप मोठ्या वेदना पवार साहेबांना होत होत्या आणि आपण सगळ्यांनी ऐकलं असेल की शेवटच्या दोन मिनिटांमध्ये पवार साहेब ज्या पद्धतीनं बोलले, जो त्यांचा बोलण्याचा जो जोश होता त्याच्यामधून सगळ्या जनतेला तो संदेश नुसता तालुक्यापुरता नाही तर हा संदेश पूर्ण राज्यभर देशामध्ये त्या ठिकाणी गेला की जे पवार साहेबांना सोडून जात आहेत, सोडून अनेक जण गेले असतील, परंतु ज्यांना मानसपुत्र म्हणून पवार साहेबांनी त्या ठिकाणी मानलं आणि खूप असं सगळं काय दिलं, त्यांनी पवार साहेबांची जी साथ सोडली आणि म्हणून पवार साहेब एवढे जोशामध्ये त्या दिवशी बोलले. त्या दिवशी
पवार साहेब भाषण करत असताना तुम्ही त्यांच्या बाजूला उभे होतात आणि पवार साहेब ज्या पद्धतीने भाषण करत होते आणि त्यांच्या भाषणानंतर जो जल्लोष झाला मैदानात, तो अनुभव कसा होता?
नाही, ते एक वेगळ्याच प्रकारचा अनुभव. लोकांना जोपर्यंत पवार साहेब जो संदेश द्यायचा आहे, काय पवार साहेब नेमकं बोलणार, कारण यांनी ते पिकवलेलं होतं जरा आमचे संबंध चांगले हे ते पवार साहेब बोलणार नाहीत. पण पवार साहेब ज्यावेळी म्हणले काही यांना नाव घेऊन शंभर टक्के काय म्हणले, यांना पराभूत करा करा करा, तीन वेळा बोलले. आणि नंतर पवार साहेब पाठीमाग आले आणि परत त्यांनी माग दहा पुढे गेल्यानंतर माझा असा हातात हात धरला आणि असं मला आणलं आणि असा इकडच्या बाजूला इकडे सगळ्या लोकांना हात फिरून त्या ठिकाणी दाखवला त्यांनी.
राज, राज, राजकारणातल्या प्रत्येक व्यक्तीला पवार साहेबांनी आपल्या पाठीवर हात ठेवावा अशी इच्छा असते आणि ती इच्छा तुमची पूर्ण झाली. पवार साहेबांनी तुमचा हात हातात घेऊन उंचावलाय, त्या ती भावना कशी होती?
नाही, आणि आता तुम्हाला आठवत असेल की पवार साहेबांनी दोन हजार चौदा सालीच मला लोकसभेला देखील उमेदवारी दिली होती. कारण पवार साहेबांनी एक ते देशाची असणारी किंवा जगामधील ऊस संशोधन संस्था जी आपली वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे त्याचे ते प्रमुख आहेत आणि ती जगातल्या सगळ्या साखर कारखान्यांचा स्टडी करते आणि तिथल्या सगळ्या तज्ज्ञांनी जे काही निष्कर्ष काढले आणि पवार साहेबांच्या समोर ठेवले का भीमाशंकर साखर कारखाना देवदत्त निकम अध्यक्ष होण्याच्या वेळी त्याची काय परिस्थिती होती आणि अध्यक्ष झाल्यानंतर नुसता ना तोट्यातून नफ्यात काढला एवढाच विषय नाही किंवा कर्जमुक्त केला एवढा आहे, पण जे ज्या काही गोष्टी काही गोष्टींमध्ये सेव्हिंग्स केलं किंवा नवीन एक आम्ही त्यावेळी पहिला प्रयोग केला की जी कारखान्यामध्ये वीज तयार होती ती वीज कारखान्याला जेवढी लागते तेवढी कारखान्याने वापरली, पण जी वीज आपण अजून तयार करतो तिचं काय करायचं? तर देशातला पहिला प्रयोग आम्ही असा केला होता की तिथून चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पारगाव आणि शिंगवेच्या डायरेक्ट चोवीस तास आपण वीज उपलब्ध कारखान्याच्या मार्फत करून दिली होती. अशी वेगवेगळे प्रयोग ही स्वतः मी त्या ठिकाणी संकल्पना राबवली.
ही संकल्पना तुमचीच होती का?
असे नवनवीन वेगवेगळे प्रयोग आपण केले. जे शुगर फॅक्टरीमध्ये लॉसेस मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात ते लॉसेस कमी करून रिकव्हरी वाढण्याचा आपण वाढवण्यासाठी जे प्रयत्न केले, हा सगळा अभ्यास घेऊन त्यांनी आपल्याला लोकसभेची चौदाला उमेदवारी दिली. तेव्हापासून पवार साहेबांनी बारीक लक्ष माझ्यावर.
पण उमेदवारी नंतर थोडे दूर गेले होते तुम्ही, पवार साहेबांचा तुमचा संपर्क कमी झाला होता.
कधी
चौदाची निवडणूक झाल्यानंतर संपर्क थोडा कमी झाला.
नाही नाही बरोबर आहे. म्हणजे त्यावेळी काही चौदाला उमेदवारी दिली त्यावेळी म्हणजे काय डायरेक्ट पवार साहेबांच्या टच मध्ये आम्ही कधीच नव्हतो.
हा,
त्यावेळी कसं आहे, एक लिंक होती की पवार साहेबांकडे जायचं असेल तरी वळसे पाटलांनाच विचारूनच काय असेल ते आम्ही करायचो, डायरेक्ट कधी जात नव्हतो. परंतु पहिल्यांदा म्हणजे आमचं तर सोडाच, पण याच्यातले आता कित्येक जण असे असतील याच्यातलं बारामतीला वगैरे कोणी का, आता तुम्ही तर झाले पण अजून याच्यातलं आहे का कोणी इथं बारामती किंवा मंचरला पवार नाही नाही पवार साहेबांना थेट भेटलेल्यापैकी याच्यामध्ये
नाही कोणीच नाही. पण आता त्याच पवार साहेबांचा थेट संबंध येतोय तुमच्याशी. आंबेगावच्या जनतेचं काम करण्यासाठी ती ऊर्जा आहे का?
निश्चितच की पवार साहेब एक विचार आहे की आज ह्या वयामध्ये आपण नुसतं फक्त पवार साहेबांच्या तोंडाला झालेल्या आजाराकडेच पाहतो, पण पायाकडे जर खाली वाकून पाहिलं ना की दोन्ही पायांना त्या ठिकाणी बँडेज मारले आहेत, बोटांना पट्ट्या मारले आहेत आणि एवढं असताना उमेद लोकांकरता काम करण्याची जी आहे ती ह्या वयात. आणि आज बाकीचे बरेच जण मागे म्हणत होते आज जे सोडून गेलेत की नाही पवार साहेब थकले ते झालेत, पण मी तुम्हाला अजून सांगतो की पवार साहेबांना शंभर पेक्षा अधिक वर्षाचं आयुष्य त्या ठिकाणी लाभणार आणि हित पंचवार्षिक ते हाणणारच, पण याच्या पुढच्या अजून तीन पंचवार्षिक पवार साहेबांच्या नेतृत्व एवढी ताकद त्यांच्या.
तालुक्याच्या राजकारणाकडे येऊ. पवार साहेबांची सभा झाल्यानंतर दडपशाही सुरू झाली तालुक्यात, असा तुम्ही एक आज प्रसंग सांगितला, काय प्रसंग आहे?
आता ज्यावेळी आदिवासी भागामध्ये बाळासाहेब भेंडे जे निवडणूक प्रतिनिधी वळसे पाटलांचे, त्यांचा पुतण्या विजय भेंडे याच्यावर थेट तिथल्या लोकांनी आरोप केला की हा इथं दमबाजी करतोय आणि पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणामध्ये करतोय आणि आम्ही आदिवासी गोरगरीब जनता आहे, तर यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. तो आहे, त्याच्यावर अनेक आहेत. त्या परिसरात, भीमाशंकरच्या परिसरात हॉटेललाही सगळी मंडळी गेले, दहा बारा दिवसापासून राहत आहेत आणि गोरगरीब आदिवासी जनतेला त्या ठिकाणी दमदाटी करत. आम्ही ताबडतोब पोलिसांना सांगितलं, त्यांना सांगितलं की आदिवासींवरती ही जी शिवीगाळ केली, त्यांना दमबाजी करतात, यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. उद्या आम्ही इलेक्शन कमिशनकडे देखील याबाबतची लिखित तक्रार त्या ठिकाणी देणार आहोत की ह्या तालुक्यातली ही दहशत पाहिलेली आपण सगळ्यांनी का कारखान्यावर जो प्रकार झाला आणि आजही ते चालू नये. खुल्या वातावरणात निपक्षपातीपणे निवडणुका झाल्या पाहिजेत. तुम्ही जरूर जाणार, पण दमबाजी कशाला लोकांना त्या ठिकाणी करतायत? आणि आता ह्या दडपशाही एक न्यूटन्सचे जे लॉ आहेत तर त्याच्यामध्ये ऍक्शन रिॲक्शन मध्ये जो आहे की जेवढा जोरात तुम्ही ऍक्शन करायला जाल तेवढी रिॲक्शन त्या ठिकाणी येते. चेंडू जेवढा जोरात आपण खाली आपटू तेवढा तो बाउन्स तेवढ्या गतीने होत असतो.
एवढी दडपशाही केली तरी तळेघरच्या सभेला प्रतिसाद होता का? आणि अ, त्या ठिकाणी आलेले जे आमदार होते सुनील भुसारा अ, यांचे जे भाषणाचे मुद्दे होते त्याला लोकांनी प्रतिसाद कसा दिला?
खूप चांगल्या प्रकारची सभा झाली. आम्ही ज्यावेळी सभेला गेलो त्यावेळी जातानाच तिथून लक्झऱ्या बसून बाहेर चालल्या होत्या महिलांच्या मोठ्या प्रमाणात आणि नंतर त्यांना आणि त्यांना रोज हजार हजार रुपयापर्यंत देऊन म्हणजे रांजणगावला तिकडं तिकडं सगळ्या ह्याच्यातून म्हणजे एवढं खालच्या थराला जाऊन जर तुम्ही विकास जर केला असेल, तुम्ही विकासावर बोला, तुम्हाला बाहेर फिरण्याची काही सुद्धा गरज नाही.
लाईनच लागली होती.
पण आता फार वाडी वस्ती त्या ठिकाणी दिसायला लागले. मला एकच सांगायचंय की तुम्ही मंत्री आहात, तुम्ही तुमच्या पक्षाकरता राज्यभर फिरलं पाहिजे. आज शेजारचा कोणी आमदार त्यांना म्हणत नाही का आमच्या प्रचाराला, पण आम्हाला अभिमान एका गोष्टीचा आहे की आज आमच्या सभेसाठी पालघर कुठं, तिथले आमदार सुनील भुसारा पक्षाचे अध्यक्ष आहेत, तिथं पालघरहून यायला पाच तास लागतात, जायला पाच तास लागतात. ते स्वतः उमेदवार आहेत, पण सगळं बाजूला ठेवलं. पण त्यांनी एक ठरवलं की आदिवासी भागामध्ये मला जायचंय आणि सांगायचे जनतेला समजून की आपल्याला भाजप जे आदिवासींच्या मुळावर त्या ठिकाणी उठलेले आहेत आणि त्या भाजपचं गळ्यामध्ये ज्या समोरचे वळसे पाटलांनी जे घातलेले उपरणं आज ते भाजपला तारायला त्या ठिकाणी आले. आपल्याला भाजप नकोय आणि त्यासाठी ते आले आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला. त्यांनी सांगितलं, मी आमदार असताना त्यांनी विचारलं आदिवासी भागात तुम्हाला अँब्युलन्स इथं किती? लोकांनी सांगितलं एक अँब्युलन्स. म्हणले मी अँब्युलन्स असताना चाळीस अँब्युलन्स माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी मी दिलेले आहेत. आणि त्यांनी सांगितलं की देवदत्त निकमला यांना आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून द्या, तुमच्या जेवढ्या इथं पीएचसी आदिवासी भागात त्या पीएचसी ला स्वतः सुनील भुसारा अँब्युलन्स त्या ठिकाणी देऊन टाकणार आणि जनतेची चोवीस तास सेवा करणार.
आंबेगावच्या प्रचारात विकासाच्या मुद्द्यावरून बोगद्यापर्यंतचा प्रवास सुरू झाला आहे, काय वाटतं तुम्हाला त्याच्यावर?
मी पहिले सांगितलं की माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, बोगदा जर मंजूर असेल तर त्याचा शासन निर्णय दाखवावा, ना ते पत्रकारांना दाखवत, मीडियाला दाखवत, ना आम्हाला दाखवत. आणि जर ते म्हणतात आम्ही रद्द करण्याकरता तिकडे गेलो भाजप सोबत, मग भाजप सोबत जर तुम्ही गेलेला आहात तर रद्द केल्याचा देखील त्या ठिकाणी शासन निर्णय दाखवा. पण एकच सांगतो, हा बोगदा कधीही मंजूर नाही, तो कधीही मंजूर होणार नाही. हे फक्त जसं मोदी म्हणले होते प्रत्येकाच्या खात्यात किती जमा करणार, पंधरा लाख, जसं ते पंधरा लाख कुणी पाहिलं नाहीत तसा हा बोगदा कुणी पाहिला देखील टाके नाहीत. का जे बाळ जन्माला झालं नाही त्याचं नाव ठेवायची चिंता करायचं काही नामकरणाचे काही कारणच नाही. आणि आज जे लय बोगदा बोगदा रोज मिरवीत होते, आज त्या बोगद्याचं
अजित पवार
त्यांच्याच नेत्यांनी
नेता नाही, मुख्यमंत्री
म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांना जाता म्हणजे घरचाच आहेर म्हणतात, काय म्हणतात त्याला, घरचा आहेर भेट दिलेला आहे.
करणार हा
आता तरी आम्हाला त्यांना सांगायचं का हा विषय तुम्ही विनाकारण लोकांच्या दृष्टीने ते हसू आहेत का एवढ्या मोठ्या पदावर असणाऱ्या व्यक्तीनं असला चुकीचा मेसेज लोकांमध्ये कधी आणायचा नसतो. कारण हा बोगदा का होणार नाही, तिथं पैसा कायदा लागू आहे आणि जोपर्यंत तिथली लोक त्याला एनओसी देत नाहीत तोपर्यंत होणार. आणि मूळ म्हणजे असं आहे का इथल्या स्थानिक लोकांचा जोपर्यंत पाण्याचा प्रश्न मिटत नाही, कलमोडीचं पाणी येणार नाही, मग सातगाव पठारला डिंब्याचं पाणी नेता येईल का? आदिवासी भागात जिथं धरण झाले त्यांना प्यायला पाणी नाही, तिथं लिफ्ट इरिगेशनचं इकडं लोणी धामणीच्या परिसरामधला विषय, थिटेवाडीमध्ये पाणी सोडायचे, इथंच पाण्याची गरज या सगळ्या भागाची ही जवळपास चार टीएमसी आहे आणि एवढं पाणी आपल्याला इथं लागणार आहे.
हा.
त्यामुळं हा बोगदा म्हणजे तो होणारच नाही आणि तो कोणी करू नाही देणार नाही. आणि
शेवटचे पाच दिवस राहिलेत निवडणुकीचे, काय नियोजन आहे पुढच्या पाच दिवसाचं?
काही नाही, आमच्या वतीनं प्रचार करणारे कुणी नाहीत, आमचा भरोसा जनता.
जनता दरबार.
आणि आम्ही सांगितलंय की समोरच्या बाजूने मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक पाकिट सगळे पैशाचा वापर भडीमार मोठ्या प्रमाणात चालू आहे, पैशाचं प्रचंड वाटप त्या ठिकाणी चालू आहे. आणि आम्ही लोकांना सांगतोय का यांच्या याला नाहीच म्हणू नका, येतोय ना तर आपलाच माल आहे, कशाला ती लक्ष्मी नाकारायची त्या ठिकाणी. उद्या त्याचं काय करायचं ते ठरवू आपण. मला एका शेतकऱ्याने विचारलं, म्हणले आता समजा घेतलं, मी त्यांना लोकांना एवढं सांगितलं की प्रपंचाला लावू नका, गावच्या विकासाकरता कुठंतरी त्या ठिकाणी लावा, प्रपंचाला लावू नका. एक म्हणला समजा नाही प्रपंचाला लावला, पण त्या पैशाचं वावराची लेवल केल्याने काय अडचण आहे, म्हणलं तू लेवल कर, पण उद्या त्याच्यात माल उतरण करा याची काय गॅरंटी
विजयाची खात्री किती?
दोनशे टक्के.
दोनशे टक्के. हे महाविकास आघाडीचे आंबेगावचे उमेदवार होते देवदत्त निकम. त्यांना दोनशे टक्के विजयाची खात्री आहे. आंबेगावचं राजकारण खूप दबावाखाली सुरू आहे असं त्यांनी आरोप केलाय. पाहूया येणाऱ्या वीस तारखेला मतदार कोणाच्या बाजूने कौल देत आहेत आणि तेवीसला कोणाचा निकाल येतोय. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा vastav Marathi.
Like करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.